औषधी गुणधर्मानं परिपूर्ण असलेले अनेक रानभाज्यांपासून महानगरातील पिढी दुरावत चाललेली आहे. त्यांना या रानभाज्या उपलब्ध व्हाव्यात आणि भाजी उत्पादक शेतकऱ्यांना थेट ग्राहकांपर्यंत पोहोचता यावं या दृष्टीनं हा महोत्सव महत्त्वाचा असल्याचं प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात दिनांक 12 ते 14 ऑगस्ट या कालावधीत आयोजित करण्यात आलेल्या रानभाजी महोत्सवाचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्राहक आणि शेतकरी गटांसमवेत त्यांनी संवाद साधला. आत्म्याच्या प्रकल्प संचालिका डॉक्टर अर्चना कडू, उपसंचालिका पल्लवी तलमले, स्मार्ट नागपूरचे नोडल अधिकारी अरविंद उपरीकर यांची यावेळी उपस्थिती होती. रानभाजी महोत्सवाच्या माध्यमातून गुडवेल, मटारू, काटेमोड, आघाडा, केना, अंबाडी आदी रानभाज्या उपलब्ध झाल्या आहेत. या स्टॉलला नागरिकांनी भेट देऊन औषधी गुणधर्म असलेल्या रानभाज्यांची खरेदी करावी असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी केलंय. या महोत्सवाला एक दिवसाची वाढ देण्यात आली असून हा महोत्सव 14 ऑगस्ट पर्यंत सुरू राहणार आहे. तालुका कृषी अधिकारी मनीषा थेर, दीपाली कुंभार, योगेश राऊत आदी अधिकारी तसेच आत्मा यंत्रणा आणि कृषी विभागातील अधिकारी आणि कर्मचारी महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न करतायत. महान्यूज 7 करिता ब्युरो रिपोर्ट, नागपूर.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.